बाबे मच्छर बघ किती आहे.
होय, खूप आली आहे.
होय, आता हे आताच एक शूट आवरलंय आणि मच्छर पण संध्याकाळची वेळ झाली आहे आणि मच्छर पण भरपूर. तुम्हाला धुरी माहिती नसेल ना तर मी आज तुम्हाला ही धुरी करून दाखवते. काही जणांकडे कसं धुमी बोलतात काय हवे असं.
होय, काही ठिकाणी धुमी म्हणतात त्याला.
हा, आता आमच्या इथे कशी झाडवळ वाढलेली आहे ना, त्याच्यामुळे मच्छर जास्त कोकणात. हे बघा, आणि बनवलंय पण बघा धुरीसाठी. इथे हा टोप घेतलाय आणि हे वेल्डिंग करून घेतलंय बघा, आणि त्याच्यात हा टोप बसवलेला आहे.
हे आमचं धोरीसाठी स्पेशल भांड आहे.
हा, हे बघा असं वेल्डिंग करून बनवून घेतलंय. आणि हा जर्मनचा असा टोप फुटलेला असा, हा बघा. हे सोडणं टाकायची अशी, नारळ सोललेले असतात ना ते सुकवून ठेवायची ही सोडणं चूल वगैरे पेटवायला. अशी सोडणं खाली ठेवायची आणि त्याच्यावर असा हा निकारा ठेवायचा. काही जण कागदान पण पेटवतात निकारे नसेल तर चुलीत. आणि आता आपण ह्याच्यात ना ह्या बियाच्या साली टाकायच्या आहेत. आम्ही कसं हे काजविनी झाल्या ना की बिया फोडून भाजी वगैरे करतो आणि त्याच्यात हे म्हणजे साली सुकवून ठेवतो. असे सुकवून ठेवले ना की उपयोगी येतात. का कोकणात आमच्याकडे हेच मच्छरसाठी. हे बघा, हे बघा धूर पण चांगला झालाय. आता हे घरा वाटलं ना ही धुरी अशी फिरवते, म्हणजे काय या बियांच्या सालीचा धूर आहे ना, म्हणजे जीव जनावर वगैरे घरात येत नाही मग. असं धूर भारी झालाय. घरा वाटला फिरवूया आता ही धुरी जरा अशी. आणि कसं हे बाजूला कसं झाडवल आहे, पण आमचं हे घर स्वच्छ आहे बघा, आजूबाजूला रान वगैरे नाही आहे, स्वच्छ आहे. पण कसं हे बाजूला कशी झाडवल आहे ना सगळी, म्हणून सुपाऱ्या बघा पडायला लागली त्यात नाही अगं, ही पिकायला लागली आहे.
होय.
घरा वाटली बघा फिरवून झाली आहे. आणि घरासमोर अशी ठेवायची, दारासमोर आपल्या अशी. बघितलं ना, साधा सोपा उपाय आहे. कशाला मच्छर थांबते आहे.